हॅलो, नमस्कार. मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर आज मी एका ठिकाणी आलेली होती, तर ओझरला आली होती मी. जनशांती धाम म्हणून एक मंदिर आहे इथे आणि तिथे बानेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर तिथे दर्शनासाठी आम्ही आलो होतो.
तर हे जे जनशांती धाम हे जे मंदिर आहे, हे जेव्हाही मी घरी जायची गावी किंवा मग गावावरनं इकडे परत नाशिकला यायची, तर हे मंदिर मला खूप अट्रॅक्ट करायचं. मला खूप कुतूहल होतं की आतून कसं असेल, पण तेव्हा तर काही योग नव्हता आलेला बहुतेक, म्हणून येणं होत नव्हतं. पण प्रदोष निमित्ताने आज अहो स्वतःहून म्हणाले की मला थोडं उशीर होईल आज जायला कामाला, त्यांना कोणाला तरी आणायला जायचं होतं. तर वेळ आहे माझ्याकडे दोन तास, तर तुझं होईल का आवरून? <laughs> म्हटलं मी रेडीच आहे, मी जशी होती तशी निघाली आणि ते मला इथे घेऊन आले. तर मागच्या प्रदोषच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे की मी प्रत्येक प्रदोषला एखादं शिवमंदिर एक्सप्लोअर करूयात आपण म्हणून, तर आज आम्ही इथे आलो आहेत. तर सुरुवातीला तुम्ही तो एंट्रन्सचा भाग बघितलाच, खूप छान आहे. आणि स-, आतमध्ये एंटर केल्यानंतर नंदीची प्रतिमा आहे, मूर्ती आहे मोठी, आणि डाव्या हाताला गणपतीचं मंदिर आहे आणि उजव्या हाताला आपल्या हनुमंताची मंदिर आहे आणि ती मूर्ती होती जी दाखवली ती. तर यांनाही कल्पना नव्हती की हे मंदिर आतमध्ये एवढं मोठं असेल. तर एरिया तर मी इथेही नाही सांगू शकत किती होता, पण भरपूर मोठं असं ते मंदिर होतं. आणि एकच नाही, तिथे खूप सारी लहान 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 मंदिरं होती. मला वाटतं शंभर दीडशेच्या पुढेच तिथे सगळी टोटल मंदिरं असतील, तर दीडशेच्या प्लसच असतील, कारण तिथे नंबरही त्यांनी दिले होते. तर एकशे आठ मंदिरं हे छोटी, तर आपल्या शिवशंकराची जी काही नावं आहेत एकशे आठ, तर ती ही सर्व मंदिरं होती आणि तेवढे शिवलिंग त्यांनी इथे मांडले होते, स्थापना केली होती तेवढ्या शिवलिंगांची. विशेष म्हणजे तिथे नवग्रह आणि साडेतीन शक्तिपीठ तेही होतं, बारा ज्योतिर्लिंग आणि बाणेश्वर महादेवाचं मोठं मंदिर होतं. सोबतच जनार्दन स्वामी महाराज आणि संत मेढा आपण म्हणतो, सर्व संतांचे तिथे छोटे छोटे मंदिरं होती तिथे मोठ्या एका हॉलमध्येच. आणि अष्टमूर्ती शंकर जे की आता तुम्हाला दाखवले, अष्टलक्ष्मी आणि अष्टविनायक असे सर्व देवांचे दर्शन तिथे एकाच ठिकाणी आपल्याला होतं. तर मला तर हे मंदिर खूप आवडलं आणि मंदिरं एवढी जास्त असल्यामुळे लक्षातच येत नव्हतं की आपण इकडून येऊन गेलो का, असं दोनदा झालं माझं की आपण इकडे येऊन गेलो बहुतेक.
विशेष कौतुक एका गोष्टीचं की इथले जे बारा ज्योतिर्लिंग किंवा साडेतीन शक्तिपीठ होते तर त्यांच्या मूळ स्थानावर जशा मूर्त्या आहेत तशी हुबेहूब प्रतिकृती इथे त्यांनी म बनवल्या होत्या, स्थापना केली होती त्यांची. जसं की पशुपतीनाथ झाले, केदारनाथ झालं आणि त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, सगळ्या सेम होत्या. तिथेच बारा ज्योतिर्लिंगांचं आम्हाला दर्शन झालं आणि हे मूळ मंदिर होतं बाणेश्वराचं. तर तिथेही आम्ही दर्शन घेतलं. आणि झालं असं की जेव्हा आम्ही एंट्री केली मंदिरात तेव्हा तिथे समोर लिहिलं होतं की ते शूट अलाउड नाही आहे म्हणून. तर थोडीशी गडबड झाली आहे शूटची, तर कुठे घेतलं गेलं आहे असं प्रॉपर नाही दाखवता येते मला. जसं घेतलं होतं तसं मी ॲडजस्ट केलं आहे थोडंफार. तेही आम्ही नंतर विचारून घेतलं त्यांना आधी की इथे म्हणताय की शूट अलाउड नाही आहे, तर त्यांनी परमिशन दिली की नाही तुम्ही घेऊ शकता. मग तेव्हा परत आम्ही पूर्ण मंदिर परत बाहेर जाऊन परत थोडं थोडं जेवढं शक्य झालं तेवढं घेतलं, कारण वेळ खूप कमी होता. तर हे जनार्दन स्वामी महाराजांचं ते मंदिर होतं आतलं, तिथे अशा सगळ्या मूर्त्या होत्या, म्हणजे छोटे छोटे मंदिरं आणि इथे सगळा हा संत मेळा होता, सगळ्या संतांच्या तिथे अशा मूर्त्या लावल्या होत्या. आणि याआधी मी तुम्हाला नाशिकचं तपोवनातलं जे आहे जनार्दन स्वामींचा आश्रम, तर तिथलं महादेवाचंही दर्शन आपल्याला झालेलं आहे, म्हणजे तोही मी व्हिडिओ बनवला होता. तर तिथे शर्वायेश्वर महादेव आहेत आणि इथे बाणेश्वर आहेत. तर ह्या आश्रमावर जनार्दन स्वामींच्या. आणि मंदिर बघून तर मी खूपच भारावली होती, कारण मला कल्पना नव्हती आतमध्ये एवढंसं सगळं असणार आहे इथे म्हणून आणि एवढा मोठा परिसर असणार आहे. पण जनरली कसं कुठेतरी जायचं आहे देवस्थानाला तर तिथे दर्शन घेतो आपण एका ठिकाणी मंदिराचं आणि परत येतो. तर इथे एवढे अशी सगळी मंदिरं, तर कुठे कुठे दर्शन घ्यावं आणि कुठे झालं आहे कुठे नाही झालं तेही लक्षात येत नव्हतं. तर ह्या अर्ध्या ज्या काही मूर्त्या आहेत एकशे आठमधून त्या पलीकडच्या बाजूला आहेत. हे जे कुंड दिसतंय आतलं पाण्याचं त्याच्या तिकडच्या बाजूला, आणि अर्धे शिवलिंग हे इकडच्या बाजूला आहेत. आणि त्यांनी व्यवस्था अशी केलेली की जो काही अभिषेक वगैरे होईल पाण्याचा, दुधाचा जो काही, तर खाली त्यांनी नळ्या सोडलेल्या आहेत, तर आपोआप ते पाणी त्या गाईच्या मुखातून खाली ते कुंडमध्ये जमा होतं. आणि आता आम्ही हे वरचं सगळं बघून जो काही तो छोटी छोटी मंदिरं मी तुम्हाला दाखवली संत मेळाची वगैरे, तिथून खाली उतरून आलो आहे आम्ही आता वरच्या सगळं मंदिरांचं दर्शन घेऊन. आणि तिथे सेवाही करायला मिळालं एक थोडं दहा पंधरा मिनटं. मावशी होत्या तिथे वयस्कर दोन तीन जणी, तिथे ही लादी पुसत होत्या. तर त्यांना मी विचारलं मी घेऊ का थोडा वेळ म्हणून, तर मग त्या हो बोलल्या.
तर तिथे थोडं श्रमदानाचं भाग्य लाभलं. तर ते कुठेही धार्मिक स्थळी म्हणा किंवा ह्या काही कथा वगैरे काही होत असतात तिथे काही आपल्याला शक्य नाही आर्थिक सहाय्य करणं, तर त्यांनी श्रमदान जरी केलं तर तेही तेवढंच पुण्याचं असतं, भाग्याचं असतं. तर हे मी थोडंसं तिथे पोचा वगैरे मारला आणि हे तिथलं ते पूर्ण एरिया आणि हे जनार्दन स्वामींचं ते तिथे मूर्ती होती. आणि मला तिथे एका गोष्टीचं विशेष अजून कौतुक करण्यासारखं आहे आणि विशेष वाटलं खूप की आपण जे काही नामस्मरणाच्या वह्या लिहितो, आधी राम नावाच्या लिहायचो आपण, कोणाला आठवत असेल तर, तर हे जनार्दन स्वामींच्या मंदिरात इथे त्या नामजपाच्या वह्यांपासून मूर्ती बनवली आहे बाबाजींची आणि ती एंट्रन्सला बाहेर ठेवली, पण त्याचं शूट घ्यायचं तेवढं राहिलं. आणि संध्याकाळी मग आज प्रदोष असल्यामुळे पूजेची तयारी माझी चालली आता. तर आज मंगळ प्रदोष म्हणजेच भौम प्रदोष आहे. तर ह्या प्रदोषाला प्रसादासाठी गूळ आणि गव्हाचा पदार्थ बनवायला लागतो. तर बऱ्याचदा मला जर का वेळ नसेल तर मी चपाती आणि गुळाचा चुरमा बनवते, पण आज वेळही होता तर मी आमच्या खानदेशात बनवला जातो तो तेल आणि गुळाचा शिरा बनवला इथे. तर इथे मी रवा वापरते, पण त्याच्यासाठी गव्हाचं पीठच वापरलं जातं जनरली. आणि मी प्रत्येक व्हिडिओत सांगते पूजेच्या की मी पूजेचा जो प्रसाद असतो तो एक्स्ट्रा बनवत नाही, जेवढा लागणार असतो तेवढाच मी बनवते. आणि ड्रायफ्रूट्सही त्यात घालायचे नसतात, म्हणजे आवडीचा विषय तो ज्याचा त्याचा, पण मला पर्सनली आवडत नाही. पण प्रसादाचा तो थोडंसं खोबरं होतं ओलं, मग ते मी त्याच्यात टाकलं होतं, तर असं प्रसादातच मग ते खाल्लं जाईल म्हणून ओलं खोबरं होतं ते. आणि थोडे काजू होते जे की मी रोज प्रसादाला ठेवते, दोन दोन ते काढून ठेवलेले होते, तर तेच मी त्यात वापरलेत आता. आणि सोबतच बाजूला मी गुळाचं पाणी उकळायला ठेवलं आहे. घरी आल्यावर जी काही घरातली कामं मी अपूर्ण सोडून गेली होती ती आवरली सगळ्यात आधी, मग आंघोळ केली आणि मग पूजेच्या तयारीला पुढच्या तयारीला लागले. तर सगळ्यात आधी मी प्रसादही बनवून ठेवते, कारण घरात एकटी असल्यामुळे मला परत परत पूजा करताना उठून बनवायला ते योग्य नाही वाटत. तर त्यासाठी मी सर्व तयारी करून सगळ्या वस्तू हाताशी ठेवते आणि मग पूजेला बसते, जेणेकरून मला परत परत पूजेतून उठायला नको म्हणून. पण असं नाहीच होत शक्यता, एकदा तरी मला उठायला लागतं, कारण तयारी करून किती जरी केली तरी काही एखाद्या गोष्टीचा विसर हा पडतोच. तर ही अशा पद्धतीने मी सर्व तयारी करून घेतली होती पूजेची. आणि सोबतच आपल्या रोजच्या देवपूजेचे दिवे वगैरेही बनवून ठेवले होते. आणि इथे आता गोमूत्र आणि गुलाबजल घालून तिथली जागा स्वच्छ करून घेतली, जिथे मला पाठ मांडायचा आहे आता प्रदोष व्रताचा. आणि रांगोळी काढून घेते आता.
शक्यतो तुम्ही महादेवाचं कुठलंही व्रत करत असाल तर पांढरं वस्त्र आवर्जून घाला आणि पूजेच्या ठिकाणी पाटावर वगैरे पांढरंच वस्त्र असायला हवं. तर नसेल तरी काही हरकत नाही, पण मग शक्यतो प्रयत्न करा की पांढरं घाला किंवा मग काळा आणि निळा वगळून दुसरे कुठलेही कलर तुम्ही घालू शकता तसं. तर तो प्रत्येकाच्या <laughs> वैयक्तिक प्रश्न आणि श्रद्धेचा भाग आहे शेवटी. पण पांढरा रंग मी ह्यासाठी सांगते की पांढरा रंग हा स्वच्छता आणि पवित्रतेचा म्हणजे प्रतीक मानलं जातं आणि आपल्यालाही छान वाटतं पूजा करताना. आणि पूर्वापार सुरुवातीपासून चालत आलेले की शंकराचे एखादी पूजेला वगैरे पांढरं वस्त्र घालावं म्हणून. तर शेवटी आता इच्छा प्रत्येकाची ज्याची त्याची. तर इथे मी आधी गणपतीचा अभिषेक करून घेतला, मग नंतर महादेवाच्या पिंडीचा केला आणि सर्व पूजा करून घेतली. जे काही फुलं वगैरे आणले होते, बेलपत्र ते वाहून घेतली आणि आता मी गळती लावली महादेवाच्या पिंडीवर. आता नैवेद्य अर्पण करून घेते. तर एवढं काही मी आज डिटेलमध्ये तुम्हाला दाखवत नाही आहे, कारण याआधी माझे प्रदोष व्रतच्या पूजेवर दोन व्हिडिओ झालेले आहेत. तर तेही तुम्ही चेकआउट नक्की करा जर तुम्हाला करायचं असेल प्रदोषचं व्रत तर. त्यानंतर मी पोथी वाचून घेतली, शिवलीलामृतचा अकरावा अध्याय, जो की रोजच वाचते मी, पण मग प्रदोषच्या दिवशी वाचून घेते. आणि नंतर मग प्रदोष व्रताची जी काही कहाणी असते ती वाचली आणि मग आरती करून घेते आता. आणि प्रत्येक प्रदोषला आहोंचं असं असतं की आरतीच्या आधी ते घरी येण्याचा प्रयत्न करतातच, जोडीने आरती करायची म्हणून. तर बऱ्याचदा होते सोबत. तर आज ते आधीला सोडवायला गेले क्लासला, त्यामुळे थोडं लेट झालं, पण अर्ध्यात आले होते ते आणि आता फ्रेश वगैरे होत होते. मग फ्रेश झाल्यानंतर ते आरतीला जॉईन झाले. प्रदोष व्रताच्या पूजेसाठी विशेष करून सूर्यास्तानंतरचा अर्धा तास हा खास महत्त्वाचा सांगितला जातो. तर त्याच वेळेत मी आता इथे पूजा करत होते. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक देखील करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.